नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
यासाठी सातत्यानं आंदोलन. राज्यातला सकल धनगर समाज रस्त्यावरती उतरला आहे आणि त्यातलाच एक भाग म्हणून आज कोल्हापूर जिल्ह्यातील पूर्ण धनगर जमात, गट, तट, पक्ष, पार्ट्या, नेते सोडून सगळे एसटी आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी एकत्रित आलेले आहेत. मी तमाम धनगर बांधवांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आज अनेक पत्रकार मित्र मला प्रश्न विचारतायत की तुम्ही सत्ताधारी पार्टीतले तरी सुद्धा रस्त्यावरती उतरण्याची वेळ का आली? गेले अनेक वर्ष आमच्या जमातीचे नेते असतील, वेगवेगळ्या टप्प्यातील, वेगवेगळ्या काळातील, त्यांनी एसटी आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी यासाठी सातत्यानं आंदोलन केली, सातत्यानं उपोषण केली, मोर्चे केले, जेलभरो केले, परंतु आम्हाला न्याय मिळाला नाही. आम्हाला आमचे जुनी लोक सांगायची, नेते मंडळी सांगायची, र च ड झालंय, र च ड झालंय, त्यामुळे आपलं आरक्षण अडलंय. आणि म्हणून आम्ही जेव्हा या विषयाच्या खोलामध्ये गेलो दोन हजार अठरा एकोणीसला या राज्यातल्या सगळ्या तहसीलदारांना माहितीचे अधिकार अधिकाराखाली अर्ज दिले, जात पडताळणी समितीच्या प्रमुखांना अर्ज दिले आणि जिल्ह्याच्या कलेक्टरांना अर्ज दिले. तहसीलदारांना विचारलं की तुम्ही किती धनगडांना एसटीचे दाखले दिले? राज्यातल्या सगळ्या तहसीलदारांनी लेखी लिहून दिलं, एकही धनगडाचा दाखला आम्ही दिलेला नाही. मग आम्ही जात पडताळणी समितीला विचारलं की तुमच्याकडे किती धनगडाचे दाखले एसटीच्या जात पडताळणी प्रमाणपत्रासाठी आलेले आहेत? जात पडताळणी समितीनं लिहून दिलं, एकही दाखला आमच्याकडे आला नाही. मग आम्ही जिल्ह्याच्या कलेक्टरांना माहितीचा अधिकार दिला आणि त्यामध्ये विचारलं की तुमच्याकडे दोन हजार अकरा, दोन हजार एक, एकोणीसशे एक्क्याण्णव, एकोणीसशे एक्क्याऐंशी, एकोणीसशे एकाहत्तर, एकोणीसशे एकसष्ट असं पाठीमागपर्यंत जिथपर्यंत तुमच्याकडे जनगणनेचा अहवाल आहे त्यामध्ये धनगडांची संख्या कोल्हापूर जिल्ह्यात किती आहे, सांगलीत किती आहे, रत्नागिरीत किती आहे, सिंधुदुर्गात किती आहे, रायगडमध्ये किती आहे, साताऱ्यात किती आहे, कोल्हापूरमध्ये, सोलापूरमध्ये किती आहे, असं पुढे सगळ्या राज्यातलं विचारलं तर सगळ्या कलेक्टरनी आम्हाला त्याची आकडेवारी दिली. तर ती आकडेवारी एकोणीसशे एकाहत्तर ला एक धनगड, म्हणजे हा किती गमतीशीर विषय आहे बघा, एकोणीसशे एकाहत्तर ला एक धनगड, अरे त्याला बायको नाही, त्याला नवरा नाही, कोण असेल ते, त्याला आई बाप कुणीच नाही, एकच धनगड, त्याचा समूह होऊ शकतो का? त्याची जमात होऊ शकते का? परत जेव्हा मंत्रालयामध्ये माहिती घेतली तेव्हा दोन हजार अकराच्या जनगणनेमध्ये एकावन्न हजार धनगड आहेत असं त्यांनी आम्हाला लेखी दिलं. आणि मग आम्ही या सगळ्या मुळामध्ये गेलो, एक आंदोलन उभा केलं आणि राज्य सरकारच्या समोर विषय आणला की तुम्ही या महाराष्ट्रातल्या धनगडाची आणि धनगरांची बैठक मंत्रालयामध्ये लावा. आदिवासी जमातीनं विरोध करायची गरज नाही आहे, धनगडाने आम्हाला विरोध केला पाहिजे आणि म्हणून धनगडाची आमची मिटिंग लावा. धनगडाची मिटिंग होऊ शकत नाही कारण धनगड राज्यामध्ये नाही. आणि मग आम्ही एक सरकारला सांगितलं की धनगड राज्यामध्ये अस्तित्वात नाही, तुम्ही आता जी आर काढा. आज जी जी आरची आमची मागणी आहे ती तेव्हाही होती एकोणीसला की तुम्ही आम्हाला यानुसार जी आर काढा, धनगड राज्यात अस्तित्वात नाही. सरकारचे अधिकारी बसले, कोर्टाचे वकील बसले, आमचे मधु शिंदे जे पुण्यश्लोक अहिल्यादेवी प्रबोधिनी विचार मंचचे प्रमुख होते, जी कोर्टामध्ये केस चालू होती ते सगळे बसले. मग आम्ही जी आर वरती आलो तर सगळ्यांचं बसून ठरलं की आता जी आर काढता येत नाही तर तुम्ही आम्हाला ॲफिडेव्हिट द्या की धनगड जमात राज्यामध्ये अस्तित्वात नाही आहे, तो फक्त धनगर आहे. आणि आपल्या धनगर जमातीच्या आंदोलनाला पहिलं यश आलं, राज्य सरकारनं शपथपत्रावरती लिहून दिलं की धनगर जमात राज्यामध्ये अस्तित्वात नाही. आता मग आमचा आशा पल्लवीत झाल्या की हायकोर्टामध्ये आमच्या बाजूने निर्णय आलाच पाहिजे, कारण याच्यापूर्वी कोर्टानं एखाद्या राज्यामध्ये एखादी जमात शून्य असेल तर त्या ठिकाणी कोण आहे हे कोर्टानं सांगायचं आहे. आणि म्हणून कोर्टामध्ये ही केस चालली. परत तीन ॲफिडेव्हिट दिले सरकारनं. दुर्दैवानं तिथं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील बाबरा नावाचं गाव आहे, या गावामध्ये धनगर समाजाची लोक आहेत आणि तिथं खिलारे नावाचं कुटुंब आहे. त्या खिलारे नावाच्या कुटुंबातल्या लोकांनी एकोणीसशे एक्कावन्न पूर्वी जे त्यांचे शाळेचे दाखले आहेत त्या दाखल्यामध्ये खाडाखोड केली. धनगर असणाऱ्या दाखल्यावरती र च्या जागी ओव्हर रायटिंग करून ड केलं आणि त्यांनी धनगडाचा दाखला काढला. हे कुणाला माहित नव्हतं. आम्ही तिथल्या तहसीलदारांच्या माहिती घेतली तेव्हा त्यांनी आम्हाला दिली नव्हती. परंतु केस अंतिम टप्प्यात आल्यानंतर आदिवासी जमातीची लोक जी आपल्या विरोधात तिथं केस लढत होती, चार पाच त्यांच्या संघटना होत्या, त्यांनी ती कागदपत्र सादर केली कोर्टासमोर की तुम्ही धनगड नाही म्हणताय, राज्य सरकार धनगड नाही म्हणताय, धनगर जमातीची लोक त्यांचे वकील म्हणताय धनगड राज्यामध्ये नाही, आणि हे सहा दाखले आमच्याकडे आहेत, ते त्यांनी तिथं कोर्टासमोर मांडले. आणि मग परत आम्ही त्याच्यासाठी प्रयत्न केला, कारण त्याची चौकशी झाली होती, व्हिजिलन्स रिपोर्ट आला होता की या खिलारे कुटुंबांनी ओव्हर रायटिंग करून दाखले काढलेले आहेत. आणि तारीख तर शेवटची तारीख होती, त्या ज्या कोण मॅडम होत्या त्यांच्यावरती काहीतरी राजकारण झालं आणि उद्या आमची धनगडाचे दाखले रद्द करतो असं त्यांनी सांगितलं आणि आदल्या दिवशी त्या रजेवरती गेल्या.
तारीख झाली. कोर्टाचं म्हणणं असं आलं की आता इथं तुम्ही धनगड नाही म्हणताय, राज्य सरकार म्हणताय शपथपत्रावरती धनगड नाही, आणि हे सहा दाखले माझ्या समोर आहेत, त्यांच्याकडे जात पडताळणी आहे आणि त्यामुळं जात पडताळणी प्रमाणपत्र असल्यामुळं आम्ही या विषयावरती धनगड नाही हे सिद्ध करू शकत नाही आणि दुर्दैवानं आमच्या विरोधामध्ये निकाल गेला. आता आमच्या आशा का पल्लवी झाले. सुप्रीम कोर्टानं मागच्या महिन्या दीड महिन्यापूर्वी एक निर्णय दिला, सहा विरुद्ध एक या बेंचनं एक निर्णय काय दिला की या देशातल्या एस सी आणि एस टी, एस सीच्या जाती आणि एस टीच्या जमाती यामध्ये उपवर्गीकरण करण्यास परवानगी दिली. उपवर्गीकरण म्हणजे काय? आपण जसं भटक्या विमुक्तामध्ये आहे त्यामध्ये आपण एन टी क आहे, नंतर वंजारी समाजाचं अडीच टक्के वेगळं आरक्षण आहे, असं बायफर्गेशन करण्यास परवानगी दिली. आणि म्हणून मग आता आम्ही सरकारकडे आमची अशी मागणी आहे की जर तुम्ही दोन हजार एकोणीसला शपथपत्रावरती धनगड जमात राज्यामध्ये अस्तित्वात नाही हे शपथपत्रावरती लिहून दिलंय, आता आज तात्काळ महाराष्ट्रातले सगळे धनगर रस्त्यावरती उतरलेत. हे जे सहा दाखले बोगस आहेत धनगर जमातीच्या लोकांनी काढलेले ते आजच्या आज तात्काळ रद्द करा. आणि हे रद्द झाल्याच्या नंतर या महाराष्ट्रामध्ये झिरो धनगर आहे हे सिद्ध होत आहे आणि त्या जागी धनगर आहे असा जी आर राज्य सरकारनं काढावा, यासाठी आम्ही सगळे रस्त्यावरती उतरलेलो आहे. रस्त्यावरती उतरण्याचं दुसरं कारण, हे जे लोक आम्ही राजीनामा देतो, आम्ही आव करू त्याव करू, अरे तुमच्यावर आम्ही अन्याय करत नाही. आदिवासी जमातीच्या लोकांना माझी हात जोडून विनंती आहे, अरे तुम्ही आमचे मोठे भाऊ आहात, तुम्ही मोठे असाल ना तर आम्ही मोठे असो, पण आपण भाऊ भाऊ आहोत. आप तुमच्या आरक्षणावरती अतिक्रमण करणं, आक्रमण करणं, तुमचं हिसकावून घेणं या महाराष्ट्रातल्या धनगरांचा स्वभाव नाही आहे. आम्ही कधीच कुणावरती अन्याय करत नाही, आमचा अन्याय कुणावर होत नाही. अरे एका आमच्या गावातल्या लहान मुलीवरती, मागासवर्गीय मुलीवरती एखाद्या नराधमानं अत्याचार केला म्हणून मेंढरं राखणारा, शाळा न शिकलेला बापू बिरू हातामध्ये कुऱ्हाड घेतो, बंदूक घेतो, वीस वीस तीस तीस वर्ष उसामध्ये काढतो, काही त्यांचा संबंध नव्हता, त्यांच्यावरती तर कुणी अन्याय केला नव्हता, कुणाच्यात हिंमत नव्हती त्यांच्यावरती हात उघडायची. परंतु गावातल्या एका मागासवर्गीय मुलीवरती अन्याय होतोय, तिच्यावरती अत्याचार होतोय, पोलीस त्याला न्याय देऊ शकत नाही, तर बापू बिरू हातामध्ये बंदूक घेऊन बाहेर पडतो. या कुळातल्या
प्रथमच येत आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. अठरा फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, एम एस सी बीची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड.
संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये, मोजकेच प्लॉट शिल्लक. आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers Atpadi.